नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, हा शनिवार बाजार शिरूर आणि हा भाग दुसरा आहे मित्रांनो. आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे सर्व शेळ्यांची, पिल्ल्यांची, बोकडांच्या किमती. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि भाग आहे दुसरा. तर चला मित्रांनो, आपण आता व्हिडिओला सुरुवात करत आहे. काय किंमत सांगली यांची? साडेनऊ हजार सगळ्यांची. देणार केवढ्याला? आपला यूट्यूब चॅनल आहे, तुम्हाला कसे द्यायचे? नऊ हजार. बघा, साडेनऊ हजार किंमत सांगितली, नऊ हजाराला द्यायचे. किती दिवसाचे पिल्ले आहेत? पंधरा दिवसाचे पिल्ले आहेत. पहा, यांची काय किंमत सांगितली?
हा दोनशे पाच.
दोनशे पाच हजार. देणार केवढ्याला?
या साडेचार पर्यंत जातील दिले.
साडेचार पर्यंत यांना द्यायचे. पाच हजार किंमत सांगितली. याची काय किंमत?
हा
याची काय किंमत आहे?
पंधराशे.
याची पंधराशे किंमत आहे. बघा, दोन दिवसाचं झालेलं पिल्लू आहे. पाट आहे का बोकड? पाट आहे काय? काय सांगितलं नर्मदीची किंमत?
साडेसात सांगायला.
साडेसात सांगायला, द्यायला
मागायचे
चार हजार.
सातला नाही.
बघा, सातला फायनल सांगत आहेत ते. हो, काय किंमत आहे? किंमत काय सांगितली याची? हा, अडीच हजार प्रत्येकी. पाय मेंढीचे पिल्ले आहेत. अडीच हजार रुपये प्रत्येकी किंमत सांगितली सर्वांची.
अहो कोण नाही घेणार पंधराशे रुपयाचा काळ गेला आता.
अडीच हजार किंमत सांगितली, पण कमी सरस होतील. काय किंमत आहे यांची? सव्वा तीन हजार. सगळे नर आहेत. देणार कसे? सव्वा तीन किंमत सांगितली, तीन हजार देणार आहेत. बरं, यांना दुधाची गरज आहे का चाऱ्यावर जमन?
पाला पाला तोडी
दूध मग आता दूध लागत आहे म्हणलं, पाजणार कसं?
बाटली
बाटली पितात का?
सव्वा तीन ला कोणतं घ्या चला.
पहा, चांगले पिल्ले आहेत, तीन हजारांनी द्या त्यात.
तुमचा नंबर सांगा.
बहात्तर अठरा एकावन्न एक्केचाळीस साठ.
हा, आपले घरचे का व्यापारचे?
नाही, व्यापाराचे.
आणखीन असे भेटतील का परत? हो. काय किंमत सांगली? किंमत काय सांगली यांची?
ठीक आहे, पाच हजार.
पाच हजार. देणार केवढ्याला? हा, आमच्याकडे काय नाही, आमच्याकडे तुमचा फक्त व्हिडिओ येणार.
काय रे बाबा ना राव, तुमचं हे असं हे हो.
तुम्ही केवढ्याला मागत आहेत?
हा, आम्ही मागितले तीन हजाराला त्यांना दोन.
तुम्ही घ्यायचे का तुम्हाला? तीन हजार मागितले दोन, आणि ते किती म्हणतात?
त्यांनी सांगितले मग चार हजार रुपये कुठं काय सांगायचं.
करायचं काय तरी थोडंफार आणि घेऊन टाकायचे.
नाही सांगितलं ना बाबाला, आपण काय आपण काय मेंढपाळ आहे, आपल्याला हवंच म्हणून चालवलंय पाळायला.
हा हा ओ काय किंमत आहे? किंमत काय आहे यांची?
पाच हजार, पाच हजार दोनशे.
हा, जोडीचे पाच हजार. देणार केवढ्याला?
मागितली पाहिजे ना
तरी पण अंदाज
साडेचार पर्यंत.
साडेचार पर्यंत द्यायचे. पाच हजार किंमत आहे. किती दिवसाचे आहेत? आठ आठ दिवसाचे. काय किंमत आहे यांची? काय किंमत आहे?
तीन इंची का?
हा, नऊ हजार रुपये.
नऊ हजार.
देणार केवढ्याला? कमी सरस काय?
आता काय सांग कमी सर आता.
तरी पण फायनल किंमत आहे का नऊ? पहा यांची फायनल किंमत आहे नऊ हजार. काय किंमत आहे यांची? किंमत काय सांगली यांची? हा, सतरा हजार प्रत्येकी. देणार कशा? आमचा युट्यूब चॅनल आहे. द्यायच्या कशा तुम्हाला? पाच सतरानी किंमत सांगितली यांची आणि चौदा पंधरानी द्यायच्यात त्यांना, आहे का नाही? मालक काय किंमत आहे यांची? काय किंमत सांगितली?
सतरा हजार.
सतरा हजार. आणि ते ते दुसरेचे काय? देणार कसे?
सतरा हजार रुपयाने घ्या.
सतरा हजारांनी फायनल किंमत.
साडे सोळाने घ्या तो.
साडे सोळा. पाच सतरा हजार किंमत सांगितली यांची, साडे सोळाने द्यायला तयार आहेत. तुमचा नंबर विंबर सांगताय?
आहे ना, सत्त्याण्णव सदुसष्ट चौऱ्याऐंशी शहाण्णव एकवीस.
सत्त्याण्णव.
पहा यांनी नंबर सांगितलाय, नाही तर बाजारात खपले तर घरी नेणार ते. घरी जाऊन सुद्धा या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि तुम्हाला मिळतील. काय किंमत याची?
तीस हजार.
जोडीची?
हा.
जोडीचे तीस हजार. देणार केवढ्याला? काय कमी सरस?
हजार पाचशे कमी.
हजार पाचशे कमी होतील. चांगला जोड आहे बघा. किती दिवसाची आहेत?
चार चार एक महिन्याचे.
चार चार. यांची काय किंमत आहे?
यांचे अकरा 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 आपले.
अकरा. तुमची अकरा हजार प्रत्येकी.
हा.
कमी सरस काय?
हजार हजार पाचशे.
हजार पाचशे कमी होईल. पहा यांची अकरा हजार किंमत सांगितली आणि थोडाफार कमी सरस होईल. तुमचा नंबर सांगताय का? सांगा बरं.
नव्याण्णव पंच्याहत्तर सत्तावन्न एक्क्याऐंशी तीस.
नव्याण्णव पंच्याहत्तर सत्तावन्न एक्क्याऐंशी. तर पहा यांनी नंबर सांगितलेला आहे. यांच्या नंबरवर जर कॉन्टॅक्ट केलं तर यांच्या घरी सुद्धा वाड्यावर भेटतील, तर त्यांच्याशी संपर्क करू शकता. तुमचा पत्ता वगैरे?
हिंगणी तुम्हाला.
हिंगणी.
हा.
चालतंय. पहा इथं व्यवहार चाललाय. पाचला दिली बघा ही
मेंढी मेंढी
मेंढी, पाचला दिली. काय किंमत आहे यांची? अठरा हजार प्रत्येकी.
दिवायला होतं साडेबारा
किती किती दिवसाचे लागलेले? पंधरा दिवस.
साडेबारा दिवशी एक कशा बरं मग द्या ना.
देणार कशा या?
अरे तीस
पंधरा मागतात काय? तुमचा नंबर सांगताय? नंबर सांगा तुमचा.
शहाण्णव झिरो सात चोवीस सदोतीस चोवीस.
शहाण्णव झिरो सात. हा
शहाण्णव झिरो सात चोवीस सदोतीस चोवीस.
पहा यांनी नंबर सांगितलाय. आपल्या घरच्या आहे का व्यापारच्या? चांगल्या शेळ्या आहेत बघा, कोणाला लागल्या तर कॉन्टॅक्ट करा यांच्या नंबरवर.
हे बंडल घे मागा जाऊ
अकरा हजार ठेव. अरे दादे काय लावलं तू? याचे नाही. अरे नाही,
कितीला मागतात?
ती नऊ हजाराला मागायच्यात, मी अकरा हजार रुपये म्हणतो.
तुम्ही अकरा म्हणतात, हे नऊला मागतात. मग करायचं काहीतरी निमा निमान जाऊन द्यायची.
शिंग नाही, चवळी चवळी शिळी, चवळी शिळी शे.
बघा आजीनी ही शेळी वीस हजाराला दिली. किती पिल्ले आहेत खाली?
हे दोन पिल्ले आहेत.
हे दोन पिल्ले आहेत.
पहा ही शेळी वीस हजाराला दिली. दोन पिल्ले आहेत खाली. काय शेळी का? काय किंमत सांगितली?
पंधरा हजार.
पंधरा हजार. काय किंमत सांगितली? पंचवीस. जोडीचं कमी सरस काय? पहा जोडीचं पंचवीस हजार किंमत सांगितली.
युट्यूबला जाताय ना नक्की?
तुम्ही पाहत असली तर जा. तुम्ही पाहताय का?
युट्यूबला जाते ना पण नक्की.
मग जाई नाही मग एवढी तर कष्ट घ्यायचं काय काम आहे? पहा चांगली शेळी आहे. शेळी का म्हणे का? देणार केवढ्याला हो? फायनल केवढ्याला होईल?
फायनल फायनल साडे चोवीस.
नंबर सांगताय का?
हा घ्या ना, पंच्याण्णव बावन्न शहात्तर सत्तावीस सत्त्याण्णव घेऊन टाका ना.
आपला घरचीच आहे ना?
हा घरच्या
काय किंमत सांगितली यांची?
युट्यूब आपलं चॅनल आहे का?
हां,
त्यांचे साडेसहा सांगायला आहे.
साडेसहा आणि सांगायला आहेत.
बिट्टल आहे भाऊ सगळे.
सगळे बिट्टल क्रॉसचे आहेत.
हा नाही, प्युअर बिट्टल आहे. प्युअर प्युअर पा सगळे बोकडे भाऊ.
बोकड आहे का पाटी? सगळे बोकड आहेत, बिट्टलचे आहेत.
व्यवहारात कमी जास्त होईल आल्यावर आल्यावर समोर.
काय सांगितलं म्हणले यांची?
ते सांगायला सहा हजार ने कमी जास्त होईल व्यवहारात आल्यावर.
तरी अंदाजे कमी
कमी तरी पाच सव्वा पाच पर्यंत भेटतील.
पाच सहा पाच नाही होतील. सगळे बिट्टलचे आहेत, खूप चांगले आहेत.
कॉन्टॅक्ट नंबर द्या ना त्यांना आपला.
आपले घरचे आहेत ना?
कॉन्टॅक्ट नंबर द्या ना. हा द्यायचे, बिझनेस आपला.
बिझनेस आहे त्यांचा, घरचे आहेत. तुमचा नंबर, नाव, नंबर, पत्ता सगळं सांगा.
नंबर सांगा सत्तर तीस एकावन्न तेवीस एकोणऐंशी.
हां, पत्ता?
नाव नागेश पाटोळे, पत्ता नगर.
पत्ता नगरचे आहेत, अहिल्यानगर. तर पहा कोणाला पाहिजे असेल तर त्यांच्याकडे मिळतील. खूप छान सुंदर पिल्ले आहेत. हो, काय किंमत आहे यांची?
किंमत त्यांची सांगितली आम्ही अकरा हजार रुपये.
अकरा हजार रुपये प्रत्येकी. काय कमी सरस?
कमी करू ना, नऊ हजार रुपयांना लावून फायनल.
नऊ हजार फायनल. अकरा हजारांनी किंमत सांगितली बघा. हम्म. काय किंमत आहे यांची?
त्याला हा
काय किंमत आहे?
आठ हजार किंमत त्याची.
आठ हजार किंमत आहे. पाठी आहे काय?
पाठी पाठी.
ए नाही
देणार कशा
कमी जादा होते ना.
तरी?
सात साडेसात नाही.
पहा चांगल्या पाठी पाळा जोगत्या. आठ हजार किंमत सांगितल्यात आणि कमी सरस होईल. आपल्या घरचे आहेत का व्यापार?
घरच्या व्यापारी.
तुमचा नंबर वगैरे काय?
या नंबर सांगा.
हा एक मिनिट हा
घ्या ना अठ्ठ्याऐंशी झिरो पाच अठ्ठ्याऐंशी झिरो पाच एक्क्याऐंशी पंचावन्न पंच्याऐंशी.
अं, पत्ता गाव तुमचं?
माझं गाव घोडेगाव.
घोडेगाव.
घोडेगाव व्यापारी आहे, लागवडीच्या पाठी सगळ्या सध्या.
पहा घोडेगावचे ते आणि लावगडीच्या पाठी आहेत. चांगल्या खूप छान सुंदर आहेत. कोणाला पाळायला पाहिजे नसेल तर यांनी नंबर दिलेला आहे.
किंमत सांगतो, कमी जास्त करून देऊन टाकू.
आठ हजार किंमत सांगितली, कमी शहरास होईल. तर त्यांचा नंबर त्यांनी सांगितलेला आहे, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही यांच्याशी संपर्क करू शकता. चांगल्या पाठी आहेत, पाळायजोगत्या घरगुती.